हॉस्टेलमध्ये आत्महत्या केलेल्या स्नेहलची धक्कादायक माहिती आली समोर मला शिकायचंय विवाहाची गडबड करू नका जीवन संपवण्यापूर्वी स्नेहा गायकवाडनं केली होती आई वडिलांना विनंती इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेत त्र्याऐंशी टक्के घेतलेल्या स्नेहा गायकवाड हिनं नोकरीचं स्वप्न पाहिलं आणि सोलापुरातील दयानंद महाविद्यालयात अकरावी साठी प्रवेश घेतला सध्या ती बारावीच्या वर्गात शिकायला होती चार पाच दिवसांपूर्वी गावी राहून आलेल्या स्नेहानं महाविद्यालयाच्या वसतीगृहात गळफास घेतला तत्पूर्वी घरच्यांकडून विवाहासाठी गडबड होत असल्यानं तिनं मला शिकायचं आहे गडबड करू नका अशी विनंती केली होती अशी बाब पोलीस तपासात समोर आली आत्महत्या केलेल्या स्नेहाच्या वडिलांना शेती नाही ते दुसऱ्याच्या शेतात बटईन काम करतात आई देखील अशीच मजुरीची कामं करते कौटुंबिक स्थिती हालाखीची असताना देखील स्नेहा दहावीच्या परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाली होती त्यामुळे तिला पुढं शिकायचं होतं तिच्या पालकांनी तिचा सोलापूर शहरातील दयानंद महाविद्यालयात प्रवेश घेतला होता ती वसतीगृहात राहिला होती दरम्यान काही दिवसांपूर्वी तिनं वसतीगृहातून काही कपडे व पैसे चोरल्याचाही आरोप झाला होता प्राचार्यांकडे हा विषय गेला आणि त्यांनी तो विषय संपवला पण गावाकडे गेल्यावर तिच्यासाठी आई वडिलांनी एक मुलगा पाहिला होता तो पसंत नसल्याचंही तिनं सांगितलं होतं त्यानंतर तिच्या आत्यांनी दुसरा मुलगा सुचवला होता पर स्नेहाला एवढ्यात लग्न करायचं नव्हतं असंही तिच्या कुटुंबियांच्या जबाबात म्हटल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे वडिलांनी तिला ज्या दिवशी वसतिगृहात आणून सोडलं त्याच दिवशी रात्री तिनं गळफास घेतला उन्हाळ्याच्या सुट्ट्या काही दिवसांनी लागणार होत्या तत्पूर्वीच तिनं जीवन संपवलं या गुन्ह्याचा तपास सहायक पोलीस निरीक्षक गायकवाड करत आहेत चांगलं शिकून हातावरील पोट असलेल्या कुटुंबाची परिस्थिती सुधारून आपल्या आईवडिलांना मदत करावी लागणारी मजुरी कायमची थांबवावी असं स्वप्न पाहणाऱ्या स्नेहानं अचानक टोकाचा निर्णय घेतला गळपास घेण्यापूर्वी तिनं सुसाईड नोटही लिहून ठेवली होती त्यात तिनं आईवडिलांची माफी मागून मी जीवनाला कंटाळल्याचं नमूद केलं होतं याशिवाय माझ्या आत्महत्येला कुणालाही जबाबदार धरू नये असंही त्यात म्हटल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे